नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, भटकंती अनोळखी दिशा भाग नव्वदमध्ये मी आपलं स्वागत करतो आहे. तर आज मी आलो आहे ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजेच मुंबईच्या C S T railway station. आणि आज माझी भटकंतीची दिशा असणार आहे मुंबईचं प्रसिद्ध असं गेटवे ऑफ इंडिया. तर मित्रांनो, गेटवे ऑफ इंडियाला जाण्याआधी तिथे कसं जायचं हे आपल्याला माहीतच असेल, पण जेव्हा आपण गेटवे ऑफ इंडिया पाहण्यासाठी जातो तर जाता जाता जर आपण आपल्याला जर भटकंती करायची सवय असेल, पायी पायी जायची सवय असेल तर गेटवे ऑफ इंडिया जाण्याआधी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ठिकाणं आपल्याला पाहायला मिळतील. तर ती कोणती आहेत आणि तिथे कसं पोहोचायचं हे मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगत जाईल. तोपर्यंत आता आपण सी एस टी स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे. तोपर्यंत C S T railway station आपण मनसोक्त पाहून घेऊ. तर मित्रांनो, सी एस टी स्टेशनवरून गेटवे ऑफ इंडिया आपण चालत अर्धा तासात पोचतो आणि टॅक्सीने दहा मिनटात जाऊ शकतो. असे सी एस टी स्टेशनवर आपण जर सी एस टी स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर एकच्या सबवेतून सरळ थोडे चालत गेल्यावर उजव्या बाजूला आझाद मैदान लागते. आझाद मैदान आपल्याला माहीतच असेल, क्रिकेटच्या सरावाचे मैदान. मग याच मैदानातून आपल्याला भारतीय क्रिकेट संघासाठी चांगले खेळाडू मिळालेले आहेत. तसेच भारतात लोकशाही असल्यामुळे जर एखादा कामगारावर अन्याय झाला तर त्याच्या न्यायिक मागणीसाठी धरणे, मोर्चा, उपोषण, आंदोलन करण्यासाठी जी हक्काची जागा लागते ती म्हणजे आझाद मैदान. तर मित्रांनो, आपलं आझाद मैदान पाहून झालं की आपण थोडंसं पुढे चालत गेलं की आपल्याला बॉम्बे जिमखाना लागेल. हा आझाद मैदानाचाच एक भाग आहे. तो आपण पाहून झालं की आपल्याला पुढे गेल्यावर थोडं पॅराडॉक्स म्युझियम आपल्याला लागेल. हे सुद्धा अत्यंत खूप चांगलं आहे, बघण्यासारखं आहे, ते आपण सुद्धा पाहू शकता. त्याच्यानंतर आपल्याला आपण पुढे गेलं तर आपल्याला टाटाचं टॉवर लागेल, मोठा भला मोठा, आणि त्याच्या उजव्या बाजूला आहे ते फॅशन स्ट्रीट. तिथे आपण थोडी शॉपिंगसुद्धा करू शकता. आणि थोडी शॉपिंग झाली की बाजूला आहे ते ई एन टी हॉस्पिटल, अगदी गव्हर्मेंटचं हॉस्पिटल आहे, ते सुद्धा आपण पाहू शकता. तसंच अजून थोडं पुढे चालत गेलं तर आपल्याला हुतात्मा चौक लागेल आणि हुतात्मा चौक पाहिल्यावर आपण पुढे गेलो तर आपल्याला फाउंटन लागेल, अगदी फेमस आहे, दोन्ही बाजूबाजूला, तेही सुद्धा पाहू शकता. आणि तिथे आपण थोडं फोटो सेशनसुद्धा करू शकता. अतिशय छान असं वातावरण आहे. आणि आपण जर त्याच बाजूला गेलं.
त्याच बाजूला हुतात्मा चौक आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीसाठी ज्या हुतात्म्यांनी म्हणजे एकशे सतरा हुतात्म्यांनी आपलं बलिदान केलं, असं हे हुतात्मा चौक मुंबईमध्ये खूप प्रसिद्ध आहे. त्याला सर्वप्रथम आपण मानवंदना देऊन आपण पुढे जाऊया.
किराणा
आणि आणि आता आपण सर्व जाणार आहोत ते जहांगीर आर्ट गॅलरीच्या दिशेने. मित्रांनो, चार पाच मिनिटावरती जहांगीर आर्ट गॅलरी आहे, ती पाहून झाली की आपण जाणार आहोत ते पुढे छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालय, हे सुद्धा बघण्यासारखं आहे. तिथून पुढे गेला तर आपण बाजूला नॅशनल आर्ट गॅलरी आहे, हे सुद्धा बघण्यासारखं आहे. आणि तिथूनच पुढे आपण मित्रांनो, जेव्हा आपण जहांगीर आर्ट गॅलरी पाहून नॅशनल आर्ट गॅलरी जेव्हा पाहून बाहेर येतो तेव्हा आपल्यासमोर जो पाच रस्ता जो चौक लागतो, त्या त्याच्या डाव्या बाजूला जे तीन रस्ते दिसतात त्यापैकी एक रस्ता जातो तो ओल्ड कस्टमला, दुसरा जातो तो गेटवे ऑफ इंडियाला आणि तिसरा जातो तो कुलाबा कॉजवेला.
बाजूला बाजूला जा. वेस्ट साईड नाही.
कुलाबा कॉजवे हे मार्केटसुद्धा छान आहे, पण आपण सध्या आता आपण जाऊ गेटवे ऑफ इंडियाच्या मार्गाने.
तुम्हाला फुकट आहे.
चला मित्रांनो, नॅशनल आर्ट गॅलरीपासून गेटवे ऑफ इंडिया हे अगदी चालत चार पाच मिनिटावर आहे. आता मी तिथे पोचलेलो आणि माझ्यासमोर दिसत आहे ते ताज हॉटेल. तर जगभरातल्या आणि भारताच्या कानाकोपऱ्यातून जे काही पर्यटक इथे मुंबईला येतात तेव्हा त्यांना गेटवे ऑफ इंडिया हे त्यांचं आवडीचं ठिकाण असतं. आणि हे आवडीचं ठिकाण म्हणजे प्रत्येक भारतीयांच्या हृदयात कोरलेलं हे आवडीचं ठिकाण आहे, म्हणजे गेटवे ऑफ इंडिया. तर असे हे गेटवे ऑफ इंडियाला पाहायचं माझी मनापासून इच्छा होती, कारण मी इथे लहानपणी इथे मी इथे आलो होतो आणि त्यावेळी गेटवे ऑफ इंडियाचा आजूबाजूचा परिसर आणि आत्ताचा जवळजवळ तीस चाळीस वर्षापूर्वीचा जो गेटवे ऑफ इंडियाचा आजूबाजूचा परिसर तो मला पाहायची खूप इच्छा होती. तर चला तर हे गेटवे ऑफ इंडिया कसं आहे आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर कसा आहे ते पाहू. पण त्या अगोदर गेटवे ऑफ इंडियाचा थोडक्यात इतिहास ते मला सांगावासा वाटतो. तर मित्रांनो, गेटवे ऑफ इंडियाचा इतिहास असा की ब्रिटिश राजवटीत किंग जॉर्ज पाचवा आणि त्याची राणी मेरी हे जेव्हा भारत भेटीवर आले तेव्हा त्यांनी मुंबईच्या अपोलो बंदराला भेट देण्याचं ठरवलं.
हा, स्वामी विवेकानंद.
आणि जेव्हा त्यांनी भेट दिली तेव्हा ब्रिटिशांनी या भेटीच्या स्मरणार्थ एक स्मृतिस्थळ बांधायचं ठरवलं, म्हणजे एक इमारत बांधायचं ठरवलं. आणि ह्याची सुरुवात त्यांनी एकोणीसशे तेरा साली सुरू केलं आणि हे जे इमारत आहे ते एकोणीसशे चोवीस साली पूर्ण झाले आणि यालाच नाव देण्यात आलं गेटवे ऑफ इंडिया, म्हणजे भारताचा मुख्य प्रवेशद्वार.
तर असे हे गेटवे ऑफ इंडिया ही जी इमारत जी हे जे वास्तुशिल्प हे जे बनवलं आहे हे इंडो सॅरासेनिक या पद्धतीने बनवलेलं आहे आणि ही जी पद्धत आहे ती पाश्चात्य देशात दिसून येते.
हा चल चल एका
आणि ह्या गेटवे ऑफ इंडियाची जी उंची आहे ती पंच्याऐंशी फूट आहे, म्हणजेच सव्वीस मीटर आहे.
हा जाऊ शकतो. ताजमहल हॉटेल. हम्म ताजमहल हॉटेल आहे ते.
आणि मित्रांनो, आपण जर पाहत असाल तर ही जी इमारत बनलेली, हे जे गेटवे ऑफ इंडिया बनवलं हे बेसॉल्ट या खडकाने बनलेलं आहे.
हे ती बिल्डिंग आहे याची ती. हे ताजमहल हॉटेल आहे, त्याची ती वेगळी बिल्डिंग आहे.
म्हणजे जेव्हा पृथ्वीच्या गर्भातून जेव्हा भूकंप होतो तेव्हा जो लावारस निघतो त्याच्या या खडकातून बनलेलं, म्हणजे हे बेसॉल्ट खडक आहे. तर चला आता आपण जास्त वेळ आपला मी घेत नाही. आता आपण गेटवे ऑफ इंडियाचा परिसर आणि त्याची वास्तुशिल्प बघूया.
मी गरीब दिसतो ना चेहऱ्याने, माहिती आहे का? टोपी आणायला पाहिजे, आपण टोपी ना आणली. चला आता काय, हा मग इथे उभं राहा. आता ताज हॉटेलला बाहेर जावं लागेल. आता ताज हॉटेलला जाऊया आपण. ती पोरगी कोण फिरते मध्ये मध्ये? अलिबाग रेवस हे आता फुल भरणार, भरत चालले बोट ती त्याच्यात. ताज हॉटेल आता बघूया पूर्ण. इकडे बघ, हा हा ते असे आहे. ताज हॉटेलच्या आपण जवळजवळ चाललोय. हा त्यांना असं वाटतं इथे सगळं म्हणजे पटकन फोटो मिळतो ना आपल्याला आणि क्लिअर.
काय करता मोबाईल मध्ये
तर मित्रांनो, जेव्हा ब्रिटिश राजवटीत ब्रिटिश रा ब्रिटिश राजवटीत जेव्हा किंग जॉर्ज पाचवा हा जेव्हा आपल्या राणी विक्टोरिया म्हणजेच राणी मेरीच्यासोबत जेव्हा भारत दौऱ्यावर आला तेव्हा तो मुंबईच्या अपोलो बंदरावर आला.
स्पीड बोटचं आहे.
आणि तो तीनशे त्याच्यावर एक झिरो वाढवला, एक झिरो.
हम्म.
मग
एक झिरो परवडत नाही.
हे टॉप खरं दोनशे ला असते. मग काय पकवते ती लोक.
लगेच. हम्म. गेला पाऊस गेला. <laughs> चल त्या बाजूला जाऊया. हा, त्या मागे जायला लागेल आता. ही स्पीड बोट बघ कशी आहे.
डायरेक्ट समुद्रात जायला कुठं आहे का म्हणजे असं असं पाण्यात जायला हो. ते तिकडे गिरजा दादर दादर तिकडे जायचंय तुला, पाण्यात जायचं. नाही, पाणी चांगलं आहे.
पाण्यात जायचं.
चांगलं आहे का पाणी? नाही, असंच आहे सगळीकडे.
चांगलं आहे. हं? इथून एलिफंटा जाऊ. जाऊ जाऊ.
आम्ही गेलेलो ना. पाणी कसलं झालंय बाबा ना.
हा, चल. नमस्कार.
हा स्वामी विवेकानंद. हा
फोटो लो, बनाओ, अच्छा आएगा फोटो। मैडम जी यहीं से आएगा पूरा।
हा चल चल एका. हा जाऊ शकतो. ताजमहल हॉटेल. हम्म ताजमहल हॉटेल आहे ते. हे ती बिल्डिंग आहे याची ती. हे ताजमहल हॉटेल आहे, त्याची ती वेगळी बिल्डिंग आहे. स्पीड बोट नाही, दुरुस्तीचं काम चालू आहे, रिनोव्हेशन करतायत. इथून एलिफंटाला पण जातात. हा एलिफंटा माहित आहे ना? आता पावसाला सुरुवात झालेली आहे, पाऊस पण पडणार आता थोडा वेळ हळूहळू. कुठे
बारिश आहे काय?
ते खाली ह्याच्यासाठी जायचं आहे, ते ज्यांनी तिकीट पैसे रेवस अलिबाग किती जायचं त्यांच्यासाठी आहे.
चला, पाऊस आला आता, पाऊस आला. चल पलीकडे आता.
फोटो मध्ये.
हा, येतं नाही काय? येतं ना. हा, एक मिनिट. इथे बघा.
ताज हॉटेलच्या इकडे.
हा, चल.
किती लागलेत.
आपला झेंडा बघ, भारताचा झेंडा कसा फडकतोय, डौलाने फडकतोय. ताजमहलची बाजू दिसत आहे. हम्म? काय ते? चल.
तर ते हे बघूया ना.
धन्यवाद माझ्या ऑनलाईन मित्रांनो, आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल.
हो, चला पुढे जाऊ.
आता आपली वेळ भटकंती अनोळखी दिशा भाग एक्क्याण्णवमध्ये.
हम्म.
तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, कारण आपण सुरक्षित तर आपलं कुटुंब सुरक्षित. आणि हो, बालपणीच्या आठवणीत जर आपल्याला जगायचं असेल तर एकदा गेटवे ऑफ इंडियाला भेट जरूर द्या. चला, मी आता आपला निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.